जत्राच्या लगबगीत जत्रा झाली की काही दिवसांनी खूप सवासणीचा बेत असतो. खूप सासरवाशीन, माहेरवाशीन ह्या सगळ्या स सुवासनी घेतात. तर त्या आमचा आमच्या आत्यांचा सगळ्यांच्या सुवासनीचा बेत होता. ही बघा आमची ज्योती आत्या लाडाची. ही ह्यांच्याबरोबर ह्यांच्याबरोबर ह्यांच्या आज मेन सवासणी होत्या आत्याच्या. ह्या देवाच्या वगैरे असं सकाळच्या पारी अशी पूजा वगैरे केलेली आणि पावसाचं वातावरण हे एक वेगळेच गावाकडचे अनुभव आहे. इकडे सगळं पुरण कणिक वगैरे मळायचं चाललेलं. माय आत्या वगैरे सगळी, मम्मी, रत्नाका, दीपा आंटी, इकडं रेणुका आत्या हे करत होती, गॅस पेटवत होती आमटी करायला. मग मस्तपैकी इकडे रेणुका आत्या आणि ज्योती आत्या तयार होत होती निवांतपैकी. आता आम्हाला जायचं होतं गावात खाली नारळ फोडायला. नारळ फोडायला त्यासाठीच थोडा नट्टाफट्टा केला पाहिजे ना आयुष्यात येऊन काहीतरी, मुली आहेत त्या शेवटी. मग आम्ही सामान वगैरे घेतलं, नारळ वगैरे फोडायला, ओटी वगैरे सगळं घेतलं आणि आलो मुदाईच्या अंगणात. मुदाईच्या अंगणात सर्व पहिल्यांदा नारळ वगैरे फोडले, ओटी भरली आईची, आईचा आशीर्वाद घेतला आणि सरळ भैरोबाच्या तिथे आलो. भैरोबाच्या इथे आल्यावर बाळ पार्थ आलेला, गौरव आलेला, ते सगळे आलो आम्ही. इकडे दर्शन वगैरे घेतलं. तिथे माता जोगेश्वरी त्यांना ओटी भरली त्यांची, भैरोबा ज्योतिबा त्यांना टावेल टोपी ठेवली, दर्शन वगैरे घेतलं. मला मी मागितलं की मला लवकरात लवकर प्रिया भेटावी. मग इकडे हनुमंतराया आमचे मोठे बंधू ह्यांचा आशीर्वाद घेतला. त्यांच्या आशीर्वादाशिवाय कुठलं काम होत नाही असं नाहीच. त्यामुळे पहिला हनुमंतरायाचा मान, शंकर म्हणजे दुसरा हनुमंतराया. मग इकडं आई वि रुक्मिणी, वडील विठ्ठल ह्यांचं दर्शन घेतलं आणि सरळ आलो लक्ष्मी आईला. लक्ष्मी आईला ओटी भरण केली, नारळ फोडले. आईला म्हटलं मला लवकरात लवकर प्रिया दे आणि सरळ घरचा रस्ता धरला आणि जेवायला बसलो. सगळ्या ह्या सुवासनी बसल्यात बघा, सगळ्या आत्याचा मीटअप झाला आमच्या. मस्तपैकी जेवण बसलो, जेवण होतं. पण ह्यात एकच मिसिंग होती की आमची प्रिया नव्हती जेवायला. मग प्रियाच्या वाटणीचं कोण जेवणार? तर मग सगळे म्हणले की सुवासिनीच्या ऐवजी कुमारिका, कारण की प्रियाचं लग्न झालं नाही ना, कारण की प्रिया आहे कुमारिका. मग कुमारिकाच्या ऐवजी मी प्रियाच्या नावाखाली बसलो जेवायला त्यांच्याबरोबर. मी पण सुवासना किंवा कुमार म्हणा, मी जेवायला बसलो, कारण की प्रियातनं खाणं काय आणि मी खाणं काय एकच आहे. मग इकडं भांडी घासायचं चालू झालं. आणि Like Share Subscribe करा आवडलं असल्यात.